Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत उमरेडच्या बस स्थानकावर. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे असं की कारणही विशेषच आहे, कारण की उमरेड बस स्थानकामध्ये आणि या आगारामध्ये नव्या 5 लालपऱ्यांचे आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आता प्रवाशांना या नव्या बसची सुविधा मिळणार आहे. तर त्या 5 नव्या बसेस कोणकोणत्या मार्गावर धावणार आहेत आपण पाहूया आणि त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. आगार प्रमुख आहे, पुन्हा या ठिकाणचे जे अधिकारी आहेत त्यांच्या सोबत आहेत सहाय्यक वाहतूक अधीक्षक सुधीर साहेबराव पवार. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
ह्या ज्या 5 नव्या लालपऱ्यांचं आज आगमन या ठिकाणी झालेलं आहे, तर ह्या कुठल्या कुठल्या म्हणजे कोणत्या रूटनी या प्रवाशांना सेवा देणार आहे?
या रूटनी म्हणजे उमरेड आणि माहूर जनरली भरपूर प्रवास आहे, प्रतिसाद आहे प्रवाशांचा. नंतर मग पुसद पण आहे आमच्याकडे. सकाळचे 2 शेड्यूल आहे ते. नंतर एक अमरावती आहे दुपारचा आणि एक शेड्यूल गडचिरोली आहे, बेला मार्ग होते हुए तो सोनेगाव बुटीबोरी मार्गे जातो. आणि एक जो मार्ग आहे तो मूल चंद्रपूर मार्ग आपण चालू केला आहे सकाळी प्रवाशांच्या सेवेसाठी.
तर ह्या ज्या 5 ज्या बसेस आहे यापैकी किती बसेस नागपूर रूटनी धावणार आहेत?
सर नागपूर रूटने आजच्या बहुतांश बसेस आहेत, म्हणजे 4 बसेस नागपूर रूटने आहेत आणि बाकीचे हिंगणघाट रूटने आहेत.
कारण काय होतं सर, नागपूरसाठी वाहनं कमी असल्यामुळे खाजगी बस वाहतूक त्यांचा खूप जास्त जोर आहे आणि त्यामुळे प्रवासी भरमसाठ असतात, पण महामंडळाच्या गाड्याच नसतात त्यांच्यासाठी.
सरकले. बिलकुल नाही, आता तसं होणार नाही. 5 गाड्या आपल्याला आलेल्या आहेत त्यामुळं
तर ती जी तूट आहे ती भरून निघेल आता या नव्या वाहनांमुळे.
बिलकुल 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 बिलकुल.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
काय सांगाल आपण, आज या ठिकाणी 5 नव्या लालपऱ्यांचं उद्घाटन होत आहे.
जी.
उमरेड बस आगारामध्ये 5 नव्या बस दाखल झाल्या आहेत प्रवाशांच्या सेवेत, त्याबद्दल काय सांगाल?
जी जी. तुम्हाला माहिती आहे की काही दिवसाआधी माझी एक रील व्हायरल झाली होती, जिथं लहान मुलांनी हट्ट धरला होता की सर आमच्याकडे बसेस नाही आहेत. आपल्या आगारच्या व्यवस्थापक मॅडम जे आहेत त्यांनी म्हटलं की सर आपल्याकडे कमतरता आहे बसेसची, तर 10 बसेसची मागणी मी DPDCच्या माध्यमातून केली आणि आज त्याचा पहिला लॉट आपल्याला मिळालेला आहे. यामुळे आपल्या प्रवाशांची खूप चांगली सोय होईल, कारण याच्यानंतरच्या 3 बसेस जे खाली होतील ते आपल्या मतदारसंघाच्या जे रूट्स आहेत तिथं आम्ही टाकणार आहोत. आणि त्यासोबतच पुढे जेव्हा 5 बसेस आणखी येतील तर आणखी 5 बसेस जे फ्री होतील, त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये जो ताण होता बस प्रवासाचा तो फार कमी होईल. आणि मला आनंद आहे की लवकरात लवकर मी हे करू शकलो. याच्याकरता परिवहन मंत्र्यांना लिहावं लागलं, DPDC मध्ये पाठपुरावा करावा लागला, पण आज या 5 बसेस आल्या आहेत. याच्यामुळे आताच नवा लगेच सुरू होणारा जो आपला विद्यार्थ्यांचा जो नवा सत्र आहे त्याच्यामध्ये खूप त्यांना सोयीकर होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
कारण ह्या ज्या 5 नव्या बसेस आहेत ह्या लांब पल्ल्याच्या आहेत. आपल्या इथे जे स्थानिक ठिकाणी जे आपल्या विधानसभा क्षेत्रातल्या ग्रामीण भागातून विद्यार्थी रोज उमरेडला शिकायला येतात, अपडाऊन करतात, त्यांच्याकरिता अजून बसेस अवेलेबल झालेल्या नाहीयेत.
हो, त्या आता ह्या ज्या बसेस आल्या आहेत, जे बसेस या मार्गावर चालवतात त्या खाली झालेल्या आहेत.
म्हणजे ज्या जुन्या बसेस होत्या
जुन्या बसेस ज्या आहेत ते आपण आपल्या मार्गावरती लावणार आहोत आणि त्याच्यामुळे सोयी आपल्या मुलं दूर होईल.
ती समस्या दूर होईल.
ते आता फक्त 3 आणि पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा 5 येतील तेव्हा आणखी 5 बसेस उपलब्ध झाल्या तर आपल्या प्रवासाला खूप सुविधाकारक होणार आहे असं मी समजतो.
ठीक आहे सर, धन्यवाद.
जय हिंद. नाही आहे मुलं आहेत, हे बघा रील, हे सगळं दाखवलं मी त्यांना, म्हटलं माझ्याकडे पाहिजे म्हणजे पाहिजे असं.
बरोबर. काय सांगाल आपण, आज या ठिकाणी नव्या 5 बसेसचं उद्घाटन झालं आहे.
ही जी लालपरी आहे हे महाराष्ट्रातील लोकांसाठी जाण्या येण्याचा एकमेव हे साधन आहे आणि या डेपोमध्ये ऑलरेडी बसेसचा शॉर्टेज होता. नेहमी आमदार साहेबाकडे आणि लोकांकडे तक्रारी यायच्या की बसेसची कमी असल्यामुळे आपण जी सेवा द्यायला पाहिजे ही डेपोमार्फत देत नव्हतो. ही आल्यामुळे ते निश्चितच काही प्रमाणामध्ये ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या सोडवल्या जातील आणि अजून या 5 बसेस आल्या म्हणजे संपूर्ण समस्या संपली अशातला भाग नाही, अजूनही बसेसची आवश्यकता आहे. त्याचा पाठपुरावा निश्चितच सन्माननीय आमदार साहेब करतील आणि ज्या लोकांच्या समस्या आहेत ती लोकांना सुरळीत जाण्या येण्यासाठी सगळ्यात सुलभ म्हणून हे लालपरीची गणना या महाराष्ट्रात आहे आणि ती समस्या सोडवल्या जाईल अशी अपेक्षा करूया. जय हिंद, जय भारत.
मी कोकिला भाऊलाल कटरे, आगार व्यवस्थापक, उमरेड आगार.
आज उमरेडच्या आगारामध्ये 5 नव्या बस दाखल झालेल्या आहेत, तर त्याबद्दल आपण काय?
5 नवीन बसेस दाखल झाले याचा आनंदच आहे. याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरूच होते, परंतु आमदार साहेबांकडे गेलो आम्ही आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि त्यामुळे आपल्याला 5 नवीन बसेस प्राप्त झाल्या.
उमरेड विधानसभा क्षेत्रांतर्गत येणारे शेकडो हजारो विद्यार्थी दररोज उमरेडमध्ये शिक्षणासाठी येत असतात. तर असे काही खेडेगाव आहेत की ज्या ठिकाणी लालपरी पोहोचत नाही किंवा त्या पोरांना इथे यायसाठी साधन उपलब्ध होत नाही, तर मग त्यांच्यासाठी आपण बसेस उपलब्ध करणार आहोत का? काय कशा प्रकारे करणार आहोत?
बसेस उपलब्ध म्हणण्यापेक्षा जर का त्यांची मागणी आली, आतापर्यंत जितक्याही मागण्या आल्या आपण सगळेच पूर्ण केलेले आहे. आणि जर एखाद्या गावात जात नसेल आणि जर विद्यार्थी संख्या असेल, प्रवासी संख्या असेल, तर आपल्याला बस टाकायला काहीच हरकत नाही.
बऱ्याचदा आपले जे बायपास चौक आहे त्या ठिकाणी ते शाळकरी पोरं मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर असतात आणि खाजगी वाहतूक करणाऱ्या ज्या ट्रॅव्हल्स आहे त्या ट्रॅव्हल्समध्ये अक्षरशः जनावरांसारखे त्या पोरांना कोंबल्या जातं, कारण की त्यांच्याकडे दळणवळणाचं साधन उपलब्ध नसतं, त्यामुळे त्यांना नाईलाजास्तव त्याच्याने प्रवास करावा लागतो.
बायपासला आता ते कोणते विद्यार्थी आहे माहित नाही, पण जेवढे विद्यार्थी माझ्याकडून पासेस घेतात त्यांना आपण सविस्तरपणे सांगून त्यांच्याकडे बसेस पाठवतो आपण. आणि ते ट्रॅव्हल्सने जे ट्रॅव्हल करतात त्यांचं मला सांगता येणार नाही की ते कोणते विद्यार्थी ॲक्च्युली.
त्यांची तक्रार हीच असते की आमच्या गावात आम्हाला जाण्या येण्यासाठी बस नाहीये, म्हणून आम्हाला ट्रॅव्हल्सने जावं लागतं.
नाही, मागणी करायला त्यांना सांगा, जे कोणी आहे जर तुमच्या ओळखीचे असेल, आपल्यापर्यंत मागणी आली आपण नक्कीच पूर्ण करू. जमलं तर आपली बसेस जर जाणं शक्य असेल तिथे नक्कीच पाठवू आपण बसेस.
ठीक आहे, धन्यवाद. कॅमेरामॅन रुपेश महाल्ले सोबत सतीश तुळसकर, Vidarbha आवाज न्यूज, उमरेड.